स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण ज्येष्ठ बोरवगे वस्ती ना, सुरळे का? तर सत्यम बोरवगे आणि आपला विशाल खरात यांनी भाऊंनी फोन केला, मित्रांनी आपल्याला. तर घरामध्ये साप आहे वाटतं. हुकान गाडीचा शूज जाते का तुमचे? तुमचे शूज द्या. मी ना काही गडबडीत आलो.
राम्या हॅलो राम्या, मी 5 मिनिटात फोन करतो माझ्या.
तर घरामध्ये बघू शकता कुठं सापावर लक्ष ठेवून बसेल.
लहानपणीचा फोटो. बॅटरी लाव.
अरे लाईट तर लावा.
लाईट नाही.
अयो मग तर मग अवघडच झालं.
थांबा थांबा, लाईट आहे. कोण म्हणलं लाईट नाही?
हे बल्ब पण कुठे कोणत्या कोपऱ्यात गेलेला आहे?
बॅटरी लाव.
तर मित्रांनो घरामध्ये यांनी बघितलेला या खिडकी वाटे साप आलेला आहे वाटतं इथं सोफ्याच्या खाली. तर इथं लहान बाळाचं कोणी तुम्ही बघितलं का?
दादा, हे आमचे दादा यांनी साप बघितला.
हा का?
ते उद्या नागपंचमी असल्यामुळे आम्ही
हा, बस काढू उजेड आता.
तर घरामध्ये इथं शिरतानी यो सोपा पण सारखा एक त्या कोपऱ्यात गेला का?
त्याच कोपऱ्यात खाली पण
जरा बॅटरी धरा ना.
तर मित्रांनो बघू शकता सोफ्याखाली आतमध्ये बसलेला आहे साप. आपल्याला आहे ना बघू मामा व्यवस्थित असेल. बघू शकता ब्लॅक कलर मध्ये रॅट स्नेक 6 कलर मध्ये आढळत आहे. चांगलेच.
जडबदक आहे.
तर घरामध्ये यायचं कारण का उंदरा बेडकाच्या शोधामध्ये.
काकाच्या घरात.
कोण आहे तो?
मित्रांनो बघू शकतात घरामध्ये यायचं कारण का का जे उंदरा बेडका राहते घरामध्ये, ते उंदरा बेडकाच्या शोधामध्ये हा साप आलेला तो खूपच ॲग्रेसिव्ह आहे त्यांना. तर त्याला आपण पेशीमध्ये पॅक करू.
तुम्ही मध्ये मध्ये काय रे बाजूला धरायचं काका तुला हातात नाही ते जरले मग.
आता झाली पॅक.
आता गुपित गाव.
आपण सुखरूपरीत्याने त्या बिनविषारी वर्गातल्या धामण जातीच्या सापाला पकडलेलं आहे. घरच्यांची पण भयभीत दूर झालेली आहे, कारण घरामधले सगळे लहान मुलं वगैरे घरातले सगळे घाबरलेले होते. आपण साधारणतः 5-1 मिनिटामध्ये इथं पोहोचून व्यवस्थित सापाला पकडला. आणि सत्यम भाऊचे पण खूप खूप धन्यवाद. काय आपले जुने मित्र आहे ते, त्यांनी फोन केला फास्टमध्ये.
धन्यवाद.
विशाल आहे पाठीमाग हे त्यांच्या परिसरात कधी पण साप त्याचा पहिला मिस कॉल पडला मला.
हो, व्यापारी नाही, व्यापारी आहे ते मोठे.
असे काही साप आढळले जवळ सर्प मित्राला तसं वन विभागाला कळत जा, साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.